कवठेसारच्या कुमारी वृषाली तेरदाळे यांची सहाय्यक कृषी अधिकारीपदी नियुक्ती. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागात सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून कवठेसारची कुमारी वृषाली रावसाहेब तेरदाळे यांची नुकतीच नियुक्ती झाली. त्या कवठेसारच्या महिलांमधून पहिल्या प्रशासकीय अधिकारी ठरल्या.
यानिमित्त कुमारी वृषाली तेरदाळे हिचा सत्कार जय हिंद विकास सेवा संस्था व कवठेसार ग्रामीण नागरी पतसंस्था आणि वारणामाई दूध संस्था यांच्या वतीनं लोकनियुक्त सरपंच पोपट भोकरे यांच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्षस्थानी बाबासाहेब मगदूम हे होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना वृषाली तेरदाळे म्हणाल्या, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा देऊन प्रशासकीय सेवेत लोकसेवा करण्याच्या मोठ्या संधी आहेत. त्यासाठी आपल्या कवठेसार गावातील विद्यार्थ्यांना लागेल ते मार्गदर्शन मी करेन, असं आवाहन त्यांनी केलं.
माझं नाव वृषाली रावसो तेरदाळे आणि नुकताच झालेले एम पी एस सी सरळ सेवा परीक्षेमधून माझं कृषी सहाय्यक या पदी निवड झाली आहे. माझं दहावीपर्यंत शिक्षण गावातच झालं, बारावीचं झालं M G Shah junior college Bahubali येथून. त्यानंतर बी एस सी ॲग्री झालं शरद कृषी महाविद्यालय जैना जैनापूर येथून. त्यानंतर माझे एम एस सी ॲग्री झाली आहे राहुरी कृषी विद्यापीठातून आणि त्यानंतर मी एक्झामला स्टार्ट केलं आणि सध्या मला ही पोस्ट मिळाली आहे. आणि माझी एक इच्छा आहे की आपल्या गावातील सर्व मुलांनी जागरूक राहायला पाहिजे की एम पी एस सी काय आहे आणि प्रत्येकाने कुणाला जर मार्गदर्शन वगैरे लागलं तर मी इथे कायम आहे, त्यांना कधीही मार्गदर्शन लागलं तर माझ्याकडे येऊ शकतात. धन्यवाद.
यावेळी व्हाईस चेअरमन सुधाकर पाटील, संतोष भोकरे, सचिव अनिल गाडवे, सर्व संचालक, सभासद, कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.